मी आपणा सर्वांना एक थोडक्यात इतिहास सांगू इच्छिते. 1935 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घोषणा केली होती की मी हिंदू धर्मात जरी जन्माला आलो असलो तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही. तुम्हा आम्हाला प्रश्न पडत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्वरितच धर्मांतर का नाही केले? या पाठीमागचं मुख्य कारण म्हणजेच इतिहासात ज्या ज्या महापुरुषांनी विषमतावादी धर्म त्याग करून मानवतावादी धर्म स्वीकारला, त्या त्या महापुरुषांची हत्या झालेली दिसून येते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपले कार्य पूर्ण करायचे होते, जे त्यांनी 35 ते 40 वर्षात पूर्ण केले. पुढे त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 ला आपल्या 5 लाख अनुयायांना सोबत घेऊन बुद्ध धम्म स्वीकारला. तुम्हाला आणखीन एक प्रश्न पडत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबरलाच का बुद्ध धम्म स्वीकारला? या पाठीमागचं देखील एक ऐतिहासिक कारण आहे. 14 ऑक्टोबर 1956 ला अशोक विजयादशमी होती, ज्या दिवशी सम्राट अशोक यांनी मोठी धम्माची क्रांती केली होती आणि त्याच दिवशी म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धम्म स्वीकारला. आपल्या 5 लाख अनुयायांच्या तोंडून 22 प्रतिज्ञा ओधून घेतल्यात. आता देखील आपण त्रिशरण पंचशील घेतलं, परंतु आपण त्याचे पालन करतो का याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. आपण त्रिशरणाचं पालन केलं पाहिजे, पंचशिलाचं पालन केलं पाहिजे, 22 प्रतिज्ञांचं पालन केलं पाहिजे, पण ते आपण करतो का याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या 10 लाख अनुयायांना बुद्ध धम्म देणार होते 16 डिसेंबर 1956 ला, परंतु 6 डिसेंबर 1956 ला त्यांचा संशयास्पद मृत्यू घडून आणला. DIG Saxena आयोगाचा अहवाल रिपोर्ट आज देखील समाजापुढे का सादर केला नाही असा प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा आहे. का सादर केला नाही असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो का याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. खर तर आपल्या सर्वांना.